नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. महाराष्ट्रामध्ये साजरा होणारा सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळीचा सण. हा सण दिव्यांचा सण किंवा दीपावली म्हणून देखील ओळखला जातो. सर्वजण या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात, कारण खूप मोठ्या प्रमाणावरचा उत्साह, आनंद, सुखाचे क्षण हा सण आपल्याला देऊन जात असतो. बघा, येत्या शुक्रवारपासून म्हणजे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून दिवाळीला सुरुवात होत आहे. त्यानंतर तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार म्हणजे या दिवसापर्यंत दिवाळी असणार आहे. वसुबारसेला सुरू होणारी दिवाळी दरवर्षी भाऊबीजेला संपते. तर मग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवाळीच्या निमित्ताने आपण दुसरी एखादी गोष्ट घेणं किंवा आपली हौसेमौसेची गोष्ट घेणं कमी केलं तरी चालेल, पण या ज्या काही गोष्टी आहेत त्या आवर्जून घ्या, ज्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. दिवाळीच्या सणाला यांचा उपयोग होतो आणि या वस्तू आपण खरेदी केल्या तर त्यासाठी फार काही पैसे आपल्याला मोजावे लागणार नाही, पण या गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये सुखाचे दिवस सुरू होतील, घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होईल, यामध्ये मात्र काही शंका नाही. त्या वस्तू कोणत्या, त्यांचं महत्त्व काय, ते सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. लक्ष्मीपूजनाची सुरुवात ही कोजागिरी पौर्णिमेपासूनच होते, त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला दिवाळीची पूर्वसंध्या किंवा दिवाळीची आता चाहूल लागली असं म्हटलं जातं. आपण सर्वांनी या कोजागिरी पौर्णिमेला देवी लक्ष्मीसह चंद्रदेव, इंद्रदेव, त्याचबरोबर यक्षगण कुबेर यांची पूजा नक्कीच केलेली असेल. आता कसं आपल्याला दिवाळी जवळ आली आहे असं वाटायला लागलेलं असेल. निरभ्र आकाश, चांदणी रात्र, हलकीशी थंडी, त्याचबरोबर खरेदीची लगबग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऊस गेला त्याचाही आनंद आपल्याला झाला असेल, कारण यंदा मे महिन्यापासून पाऊस चालू होता आणि सगळेजण अक्षरशः कंटाळले होते. बऱ्याच ठिकाणी नुकसान झालं, त्याचंही खूप खूप वाईट वाटतं. दिवाळीची खरी सुरुवात कधी होते बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर बघा, दिवाळीला सुरुवात ही वसुबारसेपासून होते, त्यामुळे या दिवसापासूनच आपण दिवाळीचे दिवे लावायला सुरुवात करायची. बऱ्याच जणांना असं वाटतं की धनत्रयोदशीपासूनच दिवाळीचे दिवे लावले जातात, वसुबारसेला नाही, पण असं अजिबात नाहीये. दिवाळीचा पहिला दिवा हा वसुबारसेलाच लागला जातो आणि मग या दिवशी आपण कमीत कमी एक किंवा जास्तीत जास्त पाच पणत्या तरी प्रज्वलित करायच्या असतात आणि या पणत्यांची संख्या आपण हळूहळू वाढवत न्यायची असते. भाऊबीजेपर्यंत आपल्याला दिवाळीचे दिवे लावावे लागतात. बघा, दिव्यांची संख्या आपण जसजशी दिवाळी पुढे पुढे जाते, म्हणजे एक एक दिवस पुढे जातो, तशी का वाढवायची असते? तर तुम्ही हे ऐकलेलंच असेल, लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी आली दिवाळी. तर दिवाळीचं हे जे गाणं आहे ते बरंच आपल्याला म्हणजे काही सांगून जातं, काही शिकवून जातं. एव्हाना आपण रांगोळ्या काढतो, त्याचबरोबर काही ना काही आपली सजावट सणावारांच्या निमित्ताने किंवा घर आपलं चांगलं दिसावं म्हणून चालूच असते. पण दिवाळीचे ते काही दिवस असतात ते वेगळेच असतात आणि ते आपल्याला इतर वेळेस अनुभवायला मिळत नाही. म्हणून आपण वर्षभर म्हणजे एकदा की दिवाळी संपली की आपल्याला उदास वाटायला लागतं आणि पुन्हा दिवाळी कधी येते याची आतुरता आपल्या सर्वांना कायमच असते. म्हणजे आत्तापर्यंत आपण भरपूर दिवाळीचे सण साजरे केले असतील तरी पण आपल्याला त्याच्यामध्ये जुनं पण का वाटत नाही, नवीनच का वाटतं? तर याचं कारण आहे दिवाळीचं जे काही वातावरण आहे ते आपल्या सर्वांना आनंददायी किंवा सुखवून जाण्याचं काम करतं. तर आपलं पहिलं काम आहे वसुबारसेला दिवाळीचा पहिला दिवा आपल्या घरी आवर्जून लागला पाहिजे. तुम्हाला इथे मी आठवण करून देऊ इच्छिते की अद्याप तुमच्या घरी किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी गाईची मूर्ती नसेल तर ती आवर्जून खरेदी करा. दिवाळीच्या काही दिवस अगोदर तुम्ही खरेदी केली तरीही चालेल, ऐन वसुबारसेच्या दिवशी तुम्ही दिवाळीच्या काही वस्तू खरेदी केल्या तरीही चालतील. तर जसजशी तुम्हाला दिवाळीच्या सणाच्या वेळेस त्या वस्तूंची गरज पडते तर तुम्ही वसुबारसेला, धनत्रयोदशीला किंवा अगदी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी त्या वस्तू घेऊन आलात तरीही चालेल. जसं तुम्हाला मार्केट बाजार जवळ असेल तसं तुम्ही ते घेऊन येऊ शकतात किंवा नंतर गर्दीही वाढते. गाईची मूर्ती घेताना तुम्ही ती पितळेची घेऊ शकता किंवा तांब्याची घेऊ शकता, पंचधातूची घेऊ शकता, मातीची घेऊ शकता किंवा आजकाल अजून पी ओ पीच्या सुद्धा मूर्ती मिळतात. जशी तुम्हाला आवडेल तशी घेऊ शकतात. फक्त तिच्याबरोबर तिचं वासरूसुद्धा अस असलं पाहिजे. म्हणजे गाईची मूर्ती तर आपल्याला दिसते पण वासरूसुद्धा तिथे दूध पिताना दिसलं पाहिजे त्या मूर्तीमध्ये. तर अशा पद्धतीची गाईची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. अशी प्रसन्न वदन असणारी, ती आपल्या वासराला चाटत आहे अशा पद्धतीची कामधेनू गाईची मूर्ती आवर्जून घ्यायची आणि आपण वसुबारसेला या गाईच्या मूर्तीची पूजा अव अवश्य करायची आहे. माता लक्ष्मीचंच रूप मानलं जातं या गोमातेला. आणि गोधुली बेलेला म्हणजे संध्याकाळचा जो गोरज मुहूर्त असतो त्यावेळेस आपल्याला या गोवत्स द्वादशीचं म्हणजेच वसुबारसेचं पूजन करायचं असतं. यंदा रमा एकादशी, गोवत्स द्वादशी म्हणजे अकरावी आणि बारावी तिथी जी आहे अश्विन महिन्याची कृष्ण पक्षाची, तर ती एकत्र झालेली आहे. तर मग ज्यांच्याकडे अद्याप गाईची मूर्ती नाही आहे त्यांनी आवर्जून घ्या. आणि जे शेतकरी आहेत, ज्यांच्या घरी गायी आहेत, त्यांनाही जर देव्हाऱ्यामध्ये आपण उलट भूमिपुत्र आहोत आणि आपल्या लाडक्या गोमातेची की जी सगळ्यांनाच पूरक ठरते, तिच्या प्रत्येक तिच्यापासून मिळणाऱ्या दुधाचा, दह्याचा, अक्षरशः शेणाचा सुद्धा, गोमूत्राचा सुद्धा किती चांगल्या पद्धतीने वापर होतो हे आपण सर्वजण जाणतो. त्यामुळे शेतकरी लोकांनी सुद्धा म्हणजे आपल्याकडे जिवंत गाय असली तरी पण देव्हाऱ्यामध्ये गायीची मूर्ती ठेवून तिची दररोज पूजा केली तरीही चालणार आहे. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा करावी लागते. धनत्रयोदशीची पूजा कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, कालच मी तो अपलोड केला. पूजा विधी तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी पाहिला असेल, ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी आवर्जून पहा. तर आपल्याला काय करायचं आहे, नारळ खरेदी करायचा आहे. लक्ष्मीपूजनासाठी आणि धनत्रयोदशीसाठी तुम्ही एकच नारळ खरेदी केला तरीही चालेल, पण बघा आपल्याला नारळ कशा कशासाठी लागतं तेही सांगते. आता अमावस्येच्या दिवशी बरेच जण आपल्या घरावरून नारळ उतरवून टाकतात किंवा वाहनांना नारळ फोडतात, म्हणजे इथे झाली दोन नारळ. आपल्याला धनत्रयोदशीला सुद्धा कलशावर नारळ ठेवावा लागतो आणि लक्ष्मीपूजनाला सुद्धा नारळ ठेवावा लागतो. तर दोन्ही दिवशी आपण एकच नारळ ठेवला आणि लक्ष्मीपूजनाच्या नंतर तो नारळ आपण फोडला म्हणजे वाढवला तरीही चालतं. तर दोन्हींसाठी एक म्हणजे हा झाला तिसरा नारळ. त्याचबरोबर आपल्याला दिवाळी पाडव्याला आपल्या पतीचं औक्षण करावं लागतं. भलेही ते आपल्याला काही भेटवस्तू देवो, आपणही त्यांना काहीतरी भेटवस्तू देवो, पण मग नारळ हे दिलंच जातं. नारळ हे एक सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं किंवा समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. माता लक्ष्मीचं प्रतीकसुद्धा नारळ म्हणून मानलं जातं. त्यामध्ये जर तुम्हाला एकाक्ष म्हणजे एकच डोळा असलेलं नारळ मिळालं तर अतिउत्तम. तसं तुम्ही पूजा साहित्य विकतात तिथे त्या दुकानदारांना विचारून बघू शकता. नाही मिळालं तर आपलं जे रेग्युलर म्हणजे पाण्याचं एक नारळ तुम्ही घेऊन आलात, फक्त शेंड्या त्याच्या संपूर्ण असल्या पाहिजे. आजकाल आपली ऑनलाईन शॉपिंग वाढलेली आहे, तर बऱ्याच वेळा नारळ अशी येतात की ती पूर्ण टकली केलेली असतात, म्हणजे त्याच्यावर अगदी बारीकशी शेंडी ठेवतात, नाहीतर तीही नसते आणि आपण मग तेच नारळ पूजेमध्ये ठेवण्याची चूक करत आहोत. तसं अजिबात करायचं नाहीये. पूजेमध्ये नारळ ठेवायचा तर तो सगळ्या शेंड्या असलेला आणि पाणी असलेलाच असायला हवा. तर मग नारळ तुम्ही घ्या, तीन नारळं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितली दिवाळी पाडव्यासाठी आपल्या पतीला आपल्याला नारळ द्यायचं असेल तर ते झालं चौथं नारळ. आणि भाऊबीजेच्या दिवशी आता तुम्हाला नक्की किती जणांचं औक्षण करावं लागतं, तुमचे भाऊ, वडील, काका, त्याचबरोबर आपले इतरसुद्धा भाऊ असतात, आते भाऊ, मामे भाऊ, मावस भाऊ किंवा अजूनही नात्याने आपले भाऊ असतात किंवा ज्येष्ठ मंडळी असतात. तर जेवढ्यांचं तुम्हाला औक्षण करावं लागतं तेवढी नारळं तुम्हाला खरेदी करायची आहे. म्हणजे ऐनवेळी तुमच्याकडून विसरभोळेपणा होणार नाही की ही वस्तू राहिली किंवा हे नारळ आणायचं राहून गेलं. आणि गर्दीमुळे बऱ्याच वेळा बाजारामध्ये गोंधळसुद्धा उडतो आपली लहान मुलं असल्यावर किंवा अजूनही काही सामानाच्या पिशव्या आपल्या हातात असतात. तर मग आवर्जून तुम्ही नारळसुद्धा घ्या. आणि आपण कलशामध्ये आंब्याची पानं लावत असतो किंवा विड्याची पानं लावली तरीही चालतात. बऱ्याच जणांना म्हणजे व्हिडिओ बघून कधी कधी असं वाटतं आम्ही तर आंब्याची पानं लावतो, तुम्ही विड्याची पानं लावलेली आहेत. तर बघा कलशामध्ये आपण विड्याची, आंब्याची किंवा पाच प्रकारच्या पाच झाडांची पानं लावली तरीही चालतात. तर मग विड्याची पानं तुम्हाला घ्यायची आहे. आपल्याला जर पूजेमध्ये विडा ठेवावा ठेवायचा असेल तर आपण त्याच्यासाठी सुद्धा एकावर एक दोन पानं ठेवतो. त्याचबरोबर कलशामध्ये आपण पाच पानं लावत असतो. आणि धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये जसं मी तुम्हाला दाखवलेलं आहे, एक पान आपल्याला पूर्ण हळदीचं करावं लागतं आणि एक पान कुंकवाचं, आणि त्याच्यावर आपल्याला शुभ लाभ लिहून किंवा ते नाही लिहिलं तरी पण त्या हळदी कुंकवाच्या पानांची पूजा करावी लागते, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुद्धा शुभ गोष्टी घडाव्यात, शुभ लाभ एक प्रकारे आपल्याला सुद्धा मिळावा म्हणून आपण त्या पानांवर हळदी कुंकू टाकून त्यांची पूजा करत असतो. तर दोन पानं आपल्याला म्हणजे जेवढीही पानं तुम्ही विड्याची बाजारातून घ्याल त्यामध्ये दोन पानं ही जास्तीची घ्यायची आहेत हे मात्र लक्षात ठेवा. त्याचबरोबर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांकडे तांब्याचा एकच तांब्या असतो. मग कधी कधी आपण कलशासाठी एखादा तांब्या वापरला तर मग देवांना स्नान घालण्यासाठी सुद्धा आपल्याला तांब्यात पाणी घ्यावं लागतं किंवा देवांना आपण नैवेद्य ठेवतोय तर त्याच्यासाठी सुद्धा एखादा छोटासा तांब्याचा तांब्या असला तर उत्तम असतं. किंवा मग देवपूजेमध्ये एकापेक्षा जास्त तांब्यांची आपल्याला गरज पडतेच, तर मग ज्यांच्याकडे एकुलता एकच तांब्या असेल त्यांनी अजून एक तांब्या तरी खरेदी करावा दिवाळीच्या निमित्ताने असं मला वाटतं. आणि तसंही धनत्रयोदशीला तांब्याची भांडी किंवा पितळेची भांडी खरेदी करणं हे खूप शुभ मानलं जातं. आता चांदीची वगैरे सुद्धा खरेदी केली जातात, पण महागाई बघता किंवा प्रत्येकाचं एक बजेट बघता ते काही खरेदी करणं शक्य होत नाही. आणि इथे मी मी तुम्हाला ते सांगणार पण नाही, कारण अगदी आपल्या आवाक्यात असणाऱ्या वस्तू की ज्या आपल्याला शुभफळसुद्धा देतील आणि दिवाळीच्या पूजा अर्चांमध्ये कामात पण येतील त्याच गोष्टींची माहिती मी तुम्हाला देत आहे. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला मातीची लक्ष्मी देवीची मूर्ती खरेदी करायची आहे. तर ही मूर्ती खरेदी करताना देवी लक्ष्मी ही बैठ्या स्वरूपात असावी, कमळात बसलेली अशा स्वरूपाची, तिची मुद्रा म्हणजे तिचं जे मुख आहे ते प्रसन्न असावं, हसतमुख असावी देवी. त्याचबरोबर एका हाताने ती आशीर्वाद देते, एका हाताने खाली ती धन आपल्यासाठी देते, अशा पद्धतीने तुम्ही घेतली तरीही चालेल. किंवा ऐन दिवाळीच्या वेळा माता लक्ष्मीच्या ज्या मातीच्या मूर्ती असतात त्या अशा प्रकारच्या भेटतात की देवीने तिच्या हातामध्ये दिवा पकडलेला असतो. एक प्रकारे दिवाळीचं प्रतीक म्हणून ती आपल्या हातामध्ये दिवा धरते आणि देवी लक्ष्मीला अजिबात अंधार आवडत नाही, तिला प्रकाशामध्ये राहायला आवडतं. अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करून सर्वांना ज्ञानाचा प्रकाश ती वाटते. आणि ज्याच्या घरामध्ये स्वच्छता आहे, त्याचबरोबर ज्याच्या घरामध्ये शांतता आहे, सर्वजण आनंदाने मिळून मिसळून वागतात, अशा लोकांच्या घरी माता लक्ष्मी नेहमी कायमस्वरूपी वास करते. त्यातल्या त्यात आपण तिची पूजा तिच्या पतीसह म्हणजे भगवान विष्णूंसह केली तर ती दीर्घकाळ टिकते असं म्हटलं जातं. माता लक्ष्मी तशी स्वभावाने अतिचंचल आहे, तिचीच बहीण धुमावती किंवा अलक्ष्मी, तिचा स्वभाव माता लक्ष्मीपेक्षा कित्येक पटीने भिन्न आहे. म्हणजे जेवढे आपण माता लक्ष्मीचे गुणगान गातो त्याच्यापेक्षा ही जी अलक्ष्मी आहे ती अतिशय भिन्न आहे. आणि जो कोणी दारिद्र्य घेऊन आपल्या घरात राहतो किंवा दरिद्र्यासारखं राहायचं, अजिबात आपण घरामध्ये चांगलं वातावरण ठेवायचं नाही, उठसूट भांडणं करायची किंवा घरामध्ये कोणत्याही प्रकारची स्वच्छता नाही, लहान मुलाबाळांवर ओरडणं चालू आहे, चिडचिड करणं चालू आहे, तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी टिकत नाही, पण या अलक्ष्मीचा वास कायमस्वरूपी राहतो आणि अशा घरावर अक्काबाईचा फेरा आल्याशिवाय राहत नाही. मग त्यामध्ये आजारपण असेल किंवा घराला दोष लागणं असेल, या गोष्टीसुद्धा येतात. तर मग आपल्याला करायचं आहे काम माता लक्ष्मीची मूर्ती घेण्याचं. बऱ्याच घरी म्हणजे किंवा बऱ्याच भागांमध्ये सांगायचं झालं तर माता लक्ष्मीची जी मातीची मूर्ती आहे ती लक्ष्मीपूजन लक्ष्मीपूजनाला पूजायची पद्धतच नाही आहे. पण नाशिककडच्या बऱ्याच भागांमध्ये किंवा नाशिकच्या शेजारची जी काही बाकीची गावं असतील किंवा काही जिल्हे तालुके असतील तर तिथेसुद्धा ही पद्धत नक्की असेल. ज्यांच्याकडे पद्धत आहे तर नक्कीच तुम्हाला बाजारामध्ये माता लक्ष्मीच्या या मातीच्या मूर्ती बघायला मिळत असतील, त्या तुम्ही घ्यायच्या आहे. आणि जी उभ्या स्वरूपातली माता लक्ष्मीची मूर्ती आहे ती घेऊ नका, बैठ्या स्वरूपातली घ्या. म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरी स्थायी स्वरूपित वास करेल असं आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर आपल्याला घ्यायचा आहे झाडू. तर झाडू ज्याला शिरई किंवा केरसुनी, अजून सांगायचं झालं तर घोळ वगैरे अनेक नावांनी ओळखलं जातं. आता त्याच्यामध्ये सुद्धा प्रकार आहे. घोळ जो आहे तो लांब दांडीचा असतो, केरसुनीसुद्धा लांब दांडीची असते. म्हणजे आपला जो फरशीवर वगैरे झाडण्याचा झाडू असतो ना, तर तो लांब एक प्रकारे त्याला लांब मागे दांडी असते आणि पुढे झाडण्यासाठीचं ते दिलेलं असतं. शिरई जी आहे ती शक्यतो शेणामातीची घरं झाडण्यासाठी किंवा बाहेर आपली जास्त धूळ जिथे असते तिथे झाडण्यासाठी वापरली जायची. पण मग आता घरं आधुनिक होत चालली आहे, तर मग तुम्ही अगदी लहानसा म्हणजे ज्या झाडूला कुंचा असं म्हटलं जातं किंवा कुच्चा म्हटलं जातं असा झाडू घेतला तरीही चालेल. तर हा झाडू तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घेऊ शकता किंवा मग लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी घेतला तरीही चालेल. आपल्याला मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत तर मातीच्याच घ्या, दुसऱ्या कोणत्याही प्रकारच्या पंत्या घेऊ नका. त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईनच्या घ्यायच्या असतील, रंगीत घ्यायच्या असतील, काही हरकत नाही. पण माती किंवा मातीच्या ज्या वस्तू आहेत त्या देवी लक्ष्मीला पहिल्यापासून प्रिय आहेत आणि आजही प्रिय आहेत. कोणताही म्हणजे आपल्याला शुभकार्य करायचं असेल तर तिथे आपल्याला दिवा लावायला सांगितला जातो. पूर्वीच्या काळी असे धातूंचे वगैरे दिवे नसायचे, तर पहिला दिवा म्हणजे मातीपासूनच तयार झाला आणि मग तिथून पुढे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे यायला लागले. तर या मातीच्या दिव्याला आपण अजिबात विसरायचं नाहीये. ज्या दिव्याचा हा सण आहे तर तो आहे खरं तर मातीच्या दिव्यांचा सण. त्याच्यामुळे आपण पणत्या आवर्जून घ्यायच्या आहेत. पाच घ्या, दहा घ्या, पंधरा घ्या किंवा आधीच्या वर्षीच्या सांभाळून ठेवलेल्या असतील त्या तुम्ही स्वच्छ करून ठेवून मस्त वाळवून पॅक करून ठेवत असाल तर प्रत्येक वर्षी पणत्या घेण्याचा मान असतो. तर पाच का होईना पणत्या तुम्हाला आवर्जून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला लाह्या आणि बत्तासे घ्यायचे आहेत. तर बत्तासे म्हणजे काय असतात, साखरेच्या गाठी असतात. जसं आपण गुढीपाडव्याला गुढीला साखरेची माळा लावतो, पण त्या गाठी ज्या आहेत त्या दोऱ्यामध्ये ओवलेल्या किंवा बरोबर बनवतानाच तो कच्चा धागा ठेवून मग ती साखरेची गाठ बनवली जाते आणि त्याचा तो हार तयार होतो. पण हे जे बत्तासे असतात तर हे सुट्टे असतात, म्हणजे जसे आपले नाणे दिसतात ना, एक रुपयाचे नाणे, दोन रुपयाचे नाणे, तर अगदी त्याच आकारात किंवा त्याहून मोठे अंडाकृती, गोलाकार आणि लाल, पिवळा, गुलाबी, पांढरा या रंगांमध्ये आपल्याला बत्तासे मिळतात. तर तुम्हाला पांढरे घ्यायचे असतील तर पांढरे घ्या किंवा रंगीत घ्यायचे असतील, मिक्स घ्यायचे असतील तर तुम्ही बत्तासे घेऊ शकता. पूर्वीच्या काळी खरं तर दिवाळीचा फराळ खाण्या अगोदर हाच एक दिवाळीचा खाऊ आहे असं समजलं जायचं. लक्ष्मीपूजन झालं की घरातली जी आजी असायची किंवा जी ज्येष्ठ महिला असायची ती सर्वांना दिवाळीचा हा खाऊ वाटायची. अगदी कमी पैशांमध्ये तो मिळायचा. आतासुद्धा त्याचा कोणताही जास्त भाव नाही आहे, म्हणजे खूप कमी किमतीत आपल्याला तो मिळतो. पण आपण ते घ्यायला लाजतो की का घ्यायचं, आपण खात नाही, उगाचच का घ्यायचं. पण त्याचा मान आहे, तुम्ही आवर्जून घ्या. भलेही तुमच्याकडून खाणं झालं नाही तर तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा दिवाळी संपल्यानंतर तो सगळा जो लाह्या बत्ताशांचा प्रसाद असतो तो गाईला खाऊ घालू शकता किंवा जिथे मुंग्या निघतात अशा ठिकाणी तुम्ही ते बत्तासे, कारण ते साखरेपासून बनवलेले असतात, तर तिथे ते बत्तासे एक एक दोन दोन करून ठेवून दिले तरीही चालेल. पण माझ्या मते एखादा अर्धा बत्तासा लाह्या खायला काहीच अडचण नाही. आणि मुख्य म्हणजे दिवाळीची पूजा, धनत्रयोदशीची पूजा, यमदीपदान त्या लाह्या बत्ताशांशिवाय पूर्णच होत नाही. त्यामुळे आवर्जून आपल्याला ते दोन्ही घ्यायचं आहे. त्या ज्या लाह्या असतात त्या साळीच्या असतात, म्हणजे तांदळाच्या असतात, तर आपण त्या लाह्या घ्यायच्या असतात. जसं आपण नागपंचमीची पूजा करतो तेव्हा ज्वारीच्या लाह्यांना महत्त्व असतं, तसं दिवाळीला तांदळाच्या लाह्यांना महत्त्व असतं, आपण त्या घ्यायच्या आहेत. आता भाऊबीजेसाठी आपल्याला करगोट्यांची गरज पडते किंवा आपण जरी दिवाळी पाडव्याला आपल्या नवऱ्याला ओवाळलं तरी पण आपल्याला या करगोट्याचं म्हणजे करगोटा आणि नारळ आपण आपल्या पतीला देऊ शकतो. तर मग त्यानुसार तुम्हाला किती जणांचं औक्षण दिवाळीच्या कालावधीमध्ये करावं लागतं, म्हणजे पतीचं तर करावं लागतंच, पण आपल्या भावांचं वगैरे सुद्धा आपण भाऊबीजेला औक्षण करतो. आणि मग जरी भाऊबीज भावासाठी म्हणून आहे तरी पण आपण आपल्या वडिलांचं औक्षण करतो किंवा आपल्या कुटुंबातील इतर पुरुष मंडळींचं सुद्धा औक्षण करतो, विशेषतः माहेरच्या कुटुंबातील. तर मग आपण त्यानुसार करगोटे घ्यायचे आहेत. भलेही तुम्ही काळ्या धाग्यातले घ्या, लाल धाग्यातले घ्या, जसे तुमच्याकडे चालत असतील त्या पद्धतीने तुम्ही घ्यायचे आहेत. तर या सगळ्या वस्तू तुम्ही दिवाळीच्या निमित्ताने आठवणीने घ्या आणि या वस्तू घेतल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे अशी भावना ठेवून तुम्ही या वस्तू खरेदी केल्या. खरेदी करताना कोणताही मोलभाव करू नका. अतिशय गरीब परिस्थितीतून मार्ग काढत हे लोक छोटा मोठा व्यवसाय करत असतात. तर मग आपल्याकडून त्यांनासुद्धा एक छोटी मोठी मदत व्हावी या हेतूनेच आपण या गोष्टी खरेदी करायच्या आहेत. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना दिवाळी सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय माता दी.